कोकणातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक ला, फॉलो आणि सबस्क्राईब करा सध्या ठाकरे शिवसेनेतील कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांचा अन्य पक्षात जोरदार प्रवेश होताना दिसत आहे परंतु सिंधुदुर्गातील शिवसेनेचे निष्ठावंत कार्यकर्ते हे सत्तेशी नाही तर सत्याशी बांधलेले असल्याचे बोलले जात आहे त्यामुळे पक्ष संकटात असताना पक्षाबरोबर राहणे हे शिवसैनिकांचं काम आहे आणि कडवट शिवसैनिक निष्ठावंत शिवसैनिक ठाकरे कुटुंबासोबत राहतील असा निर्धार सिंधुदुर्गातील शिवसैनिकांनी केलाय ठाकरे सेनेची निश्चितच सत्ता नाही आहे आणि शिंदे सेना आणि भाजप यांची सत्ता आहे मात्र काही कार्यकर्त्यांना सत्तेशिवाय राहू शकत नाही कार्य काय कार्यकर्ते मात्र विकासाचं नाव सांगून ते दुसऱ्या पक्षात जात आहे अनेक कार्यकर्त्यांना पक्षाने मोठं केलं परंतु मोठं झाल्यानंतर दोनदा तीनदा निवडून आलेल्या लोकांना आता आपण नुसतं कसं राहायचं ह्या अंदाजानेच हे लोक पुढच्या आपलं कुठे कुठेतरी राजकीय करिअर म्हणून दुसऱ्या पक्षा पक्षात जात आहेत मात्र पक्ष आता खरोखरच सत्ता गेल्यानंतर आम्हाला वाटलं होतं की पक्ष आपला यावेळी पुढे येईल परंतु जे काय महाराष्ट्रात झालं ते सर्वांना माहिती आहे आणि अशावेळी आम्ही पक्ष सोडून जाणं हे आमच्या मनाला पटत नाही त्यामुळे आम्ही या पक्षामध्ये राहणं निश्चितच महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर सत्ता झाल्यानंतर सिंधुदुर्गातील सर्व पदाधिकारी असेल किंवा जनता असेल ते निश्चितच ठाकरे यांच्यावर आहेत माझ्यासारखा निष्ठावंत असेल तर बरेच आमचे पदाधिकारी आहेत ते सत्तेशी बांधलेले नाहीत तर सत्याशी बांधलेले आहेत सिंधुदुर्गातील निष्ठावंत शिवसैनिक आणि सत्याच्या बाजूने राहणार आहे त्याच्यामुळे निश्चितच आम्ही याच्या काळामध्ये ठाकरे यांची भक्कम साथ देऊन आणि येणाऱ्या काळात संघर्ष करावा लागला तरी चालेल पण आम्ही निश्चितच ठाकरेंची संघटना तळागाळात आहेच आली जोशाने वाढवण्यासाठी निश्चितच वेळ वेळ पडली वे, वे तर आंदोलनं आणि जनतेच्या प्रश्नावर रस्त्यावर उतरावं लागलं तरी उतरवून या ठिकाणी आम्ही या जिल्ह्यामध्ये ठाकरे सेना निश्चितच वाढवतो सध्या पक्ष आमचा संकटच yeah. आहे आणि संकटात संकटात पक्ष असताना पक्षावर राहणं आमचं एक काम आहे शिवसैनिकांचं आज महाराष्ट्रामध्ये ठाकरे बँड आहे जरी आज ठाकरेंची जरी आज दिवस आले दर्या� तरीपर्यंत आमच्या आता शिवसैनिक कडोड शिवसैनिक हा निष्ठावंत शिवसैनिका जागा राहणार आणि पक्ष सोडून जाण्या जाणारा आम्ही आमच्यापैकी नाही आहोत जे जे उपकार विसारलेले आहेत त्यांचे उपकार विसारलेल्यांची मातीच होणार त्यामुळे आम्ही ठाकरे यांच्याशी आम्ही सामान्य राहू पक्षाशी एक निष्ठा राहू